नमस्कार, आज आपण बनवत आहोत तेरीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. ही पावसाळा स्पेशल भाजी आहे, कारण ही भाजी पावसाळा सुरू झाल्याच्या नंतरच येते आणि ही पावसाळ्यातच छान लागते. हिची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की लास्टपर्यंत बघा आणि या पद्धतीने बनवा. ही रेसिपी आपण कोकणामध्ये ज्या पारंपरिक पद्धतीने बनवली जाते त्या पद्धतीनेच आज बनवणार आहोत. ही रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे. माझी आजी या पद्धतीने बनवायची. कोकणात पावसाळ्यामध्ये जेव्हा तेरीचा सीझन असतो तेव्हा ही रेसिपी सगळ्याच घरांमध्ये बनवली जाते. आता आपण साहित्य पाहणार आहोत. इथे आपण तेरीची पानं घेतली आहेत. मी तेरीची पानं तुम्हाला जवळून दाखवते. अशा प्रकारे हे दिसतात. पाठीमागूनही अशा प्रकारे असतात. मी दाखवते एकदा तुम्हाला. पुढूनही अशा प्रकारे. इथे आपण छोटा कांदा कापून घेतला आहे. 20 ग्राम मी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. 1 मिरची घेतली आहे. 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. 2 अद्रकचे छोटे छोटे तुकडे घेतले आहेत. या सगळ्या साहित्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपण रात्रभर भिजवून घेतलेले वाल घेतले आहेत. त्याचं वजनी प्रमाण आहे 20 ग्राम. वालाच्या जागी तुम्ही शेंगदाणे किंवा हरभरेही घेऊ शकता. हे छानच लागतं. 2 चमचे मी तेल घेतलं आहे. 7 ते 8 मी कोकम घेतले आहेत. कोकमच्या जागी तुम्ही चिंचही वापरू शकता. तेरी ही रानभाजी असल्यामुळे तिला एक खवखवपणा असतो, घशाला ती खवखवते, त्यामुळे आपल्याला आंबट थोडंसं वापरायचं आहे जेणे खवखवपणा निघून जाईल. कोकम किंवा चिंच या दोघांपैकी काही तुम्ही वापरू शकता. इथे आपण पाव चमचा हिंग घेतला आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि थोडासा किचन किंग मसाला घेतला आहे. किचन किंग मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरू शकता. इथे आपण ह्या 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आपण मसाल्यामध्ये 4 अजून लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. टोटल आपण या रेसिपीसाठी 9 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि इथे आपण पाणी घेतलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे, कारण ही पानं जंगलामध्ये येतात त्यामुळे याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मी अगोदरच ही पानं धुवून ठेवली होती आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसूनही ठेवली होती. तुम्ही याच्या शिरा काढल्यानंतरही ही पानं धुवू शकता, तरी चालू शकतं.
तेरीची पाने कशा प्रकारे साफ केली जातात ते मी तुम्हाला दाखवते. हे तेरीचं पान घ्यायचं, पहिलं आपल्याला हे त्याचं जे देठ आहे ते कट करून घ्यायचं आहे. आपण देठ कट केलं आहे. आता हा पाठीमागचा जो भाग आहे तो मी कट करणार आहे. त्यानंतर हा खेचल्यावर बघा हे अशा प्रकारे निघतं. अशा प्रकारे पूर्ण तेरी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. याच्यावरती एक सालीसारखं एक आवरण असतं, ते आपल्याला काढायचं आहे. पातळ असतं हे बघा, हे असं खेचलं की निघतं, हे अशा प्रकारे निघतं. अजून मी दाखवते. आता ह्याला आपण असं कट करणार आहोत आणि बघा ह्याला असं खेचलं की हे निघतं. पुन्हा सेम प्रोसेस करायची आहे. हे असं कट केलं की हे निघतं. हे हाताने इझिली कट होतं. हे बघा असे धागे धागे निघतात ह्याचे. हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाहीतर हे घशाला खवखवतात. अशा प्रकारे आपण याचे धागे काढून घेतले आहेत. आता मी पान दाखवते. जे पान आहे ते आपल्याला कशा प्रकारे साफ करायचं आहे. ह्या सगळ्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपण अळूच्या पानांच्या वड्या बनवताना जी प्रोसेस वापरतो ना तीच सेम इथे आपल्याला हे करायचे आहे. हे पूर्ण आपल्याला ह्याच्या हे जे आहे ते काढून घ्यायचं आहे. पानाला असणाऱ्या पूर्ण शिरा काढून घेतल्यानंतर हे अजिबात खवखवत नाही. पूर्ण शिरा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. हे आपण जेव्हा साफ करतो तेव्हा हातालाही खाज लागते. अशा पद्धतीने हे आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे बारीक कापून घेणार आहोत आपण. हे अशा पद्धतीने मी हे कापून घेतलं आहे. अजून बारीक कापायचं असेल तर अजून बारीकही कापू शकता. त्यातली काही पानं मी अगोदरच साफ करून चिरून ठेवली होती, कारण ही भाजी साफ करायला फार वेळ जातो, म्हणून मी ही प्रोसेस अगोदरच करून ठेवली होती. जवळून दाखवते. मी ही टोटल 7 पानं मी चिरून घेतली आहेत. तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकता. बारीक कापून घेतलेली पाने आता आपल्याला उकडवून घ्यायची आहेत. मी एक भांडं घेते. या भांड्यामध्ये आपण ही कापलेली पाने काढून घेणार आहोत.
आपण हे भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी जास्त ॲड करायचं नाही, थोडंसंच ॲड करायचं आहे बस. आपण यामध्ये पूर्ण 1 ग्लासही पाणी वापरलं नाही, थोडं बाकी ठेवलं आहे. जास्त पाणी आपण वापरायचं नाही, नाहीतर प्रॉपर अशी चव येत नाही, पातळ होऊन जातं हे. आपल्याला ही भाजी फक्त वाफवून घ्यायची आहे, एवढं पाणी यासाठी बरोबर आहे. आता यामध्ये आपण थोडं मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोकम ॲड करायचे आहे. त्यानंतर हे वाल ॲड करायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. चला तर मग आपण वाफवून घेऊया. आता आपल्याला लो फ्लेमवर 15 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, कोणतीही घाई करायची नाही. भाजी व्यवस्थित वाफेपर्यंत आपण इथे वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरचं इथे एक भांडं घेतलं आहे. आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, मिरची, लसूण, खोबरं, जिरं, अद्रक आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. हे सगळं साहित्य आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये 1 चमचा होईल एवढंच पाणी ॲड करायचं आहे आणि हे मिक्सरला व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. चला तर मग ग्राइंड करून घेऊया. आपण हे अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. आपल्याला पूर्ण हे कच्चंच वाटून घ्यायचं आहे. खोबरा वगैरे फ्राय करायचं नाही किंवा कांदाही फ्राय करायचा नाही, कच्चं वाटण लागतं याला. आता हे वाटण मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. पूर्ण वाटण मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. जवळून दाखवते एकदा. तुम्हाला अजून बारीक करायचं असेल तर अजूनही बारीक करू शकता तुम्ही वाटण. आता आपण शिजायला ठेवलेली तेरी बघणार आहोत. आपण याला मॅश करून घेणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला मध्ये मध्ये याला थोडंसं मॅश करायचं आहे.
अजून हे आपण 5 मिनिटं शिजवून घेऊ, म्हणजे हे व्यवस्थित असं शिजलं जाईल. अजून आपण 5 मिनिटं वाफवून घेतली आहे. आता आपल्याला वाल शिजले आहेत की नाहीत ते बघायचं आहे. वाल शिजले आहेत. जवळून मी एकदा दाखवते. हे अशा प्रकारे होतं शिजल्यानंतर. हे व्यवस्थित असे शिजलं आहे. आता ही भाजी आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजी बाउलमध्ये काढल्यानंतर मी एकदा जवळून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे ही दिसते. आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी ते एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये मी हे 2 चमचे तेल ॲड करणार आहे. तेलावर आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. आता आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये या लसूण पाकळ्या ॲड करणार आहोत. लसूण अजिबात आपल्याला करपून द्यायचा नाही, नाहीतर या भाजीची पूर्ण टेस्ट चेंज होते. त्यानंतर आपण लगेचच हे वाटण तयार करून घेतलं ते ॲड करणार आहोत. तुम्हाला जर कमी वाटण ॲड करायचं असेल तर कमीही करू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं तेलावर परतून घ्यायचं आहे. माझी आजी 2 पद्धतीने हे बनवायची. एक म्हणजे आता आपण ही फोडणी तयार केली तशी करून त्याच्यामध्ये वाटण ॲड करून ते फ्राय करून, नाहीतर डायरेक्ट भाजीमध्ये वाटण ॲड करून मग फोडणी द्यायची. आता यामध्ये आपण ही भाजी ॲड करणार आहोत. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आणि आपण हे तयार केलेलं वाटण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत.
वरून थोडंसं मीठ, आपण भाजी उकडताना थोडं मीठ घातलं होतं, चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ही भाजी 5 मिनटं अजून शिजवून घेणार आहोत. 5 मिनटं यासाठी शिजवून घ्यायची आहे. आपण जे वाटण वापरलं आहे ते कच्चं आहे, ते प्रॉपर असं शिजावं, त्याचा कच्चेपणा निघून जावा म्हणून आपल्याला ही 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. भाजी फारच सुकी सुकी वाटते म्हणून मी 1 चमचा होईल एवढं पाणी ॲड करणार आहे आणि हे थोडंसं मिक्स करून घेणार आहे. गावाकडे काही काही वेळेस ही एकदम पातळ बनवली जाते, म्हणजे भातासोबतही खाता येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा कप पाणी अजून ॲड करू शकता. जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर चव चेंज होऊन जाते. भाजी तयार आहे. मी जवळून एकदा दाखवते. अशा प्रकारे ही भाजी दिसते. टेस्टला तर फार छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी भाजी या डिशमध्ये काढून घेते. भाजी मी डिशमध्ये काढून घेतली आहे, जवळून दाखवते तुम्हाला. तिची भाजी साफ करताना हाताला खाज येते, तर हाताला खाज येऊ नये म्हणून हँड ग्लोव्हजचा वापर करू शकता तुम्ही, किंवा खोबरेल तेल हाताला लावून मग ही भाजी साफ करा, हाताला खाज येणार नाही. वेगवेगळ्या ठिकाणी या भाजीची वेगवेगळी नावं आहेत. आमच्याकडे या भाजीला तेरीच म्हटलं जातं. ती कोणत्याही पद्धतीने बनवा, तिला तेरीच म्हटलं जातं. ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत छानच लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तेरीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना आणि मुलांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.